हा बघा तुम्ही, संत ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस असते आमचे विठ्ठल पंत आणि माता रुक्मिणी आई साहेब, हा आपल्या लेकरांच्या मुंजी व्हायला पाहिजे, आपल्या लेकरांना समाजामध्ये मान भेटायला पाहिजे, आपल्या लेकरांचं वेद अध्ययन व्हायला पाहिजे, यांना शिक्षण भेटायला पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी त्या साऱ्या खरोखर विद्वान ब्राह्मणाकडे गेल्या, मेन होते त्यांच्याकडे, त्या भटाकडे, आणि सांगितलं, हो काय जे प्रायश्चित असेल ते आम्ही भोगायला तयार आहोत, पण आमच्या मुलांना जातीमध्ये घ्या, आमच्या मुलांना मान मान्यता द्या, आमच्या मुलांच्या मुंजी होऊन द्या, आमच्या मुलांचा अभ्यास होऊन द्या, आमच्या मुलांचं वेद अध्ययन होऊ द्या, हो यांचं पुढचं भविष्य घडू द्या, त्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहे. शेवटी आळंदीच्या लोकांनी सांगितलं, तुम्ही पैठण या क्षेत्री जा, तिथे गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला न्याय भेटेल. विठ्ठल पंत तिथे गेले, तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी शिक्षा सांगितली, तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. हा बघा, आपले आईबाप आपल्या लेकरांसाठी देह अंत सुद्धा करायला माग घेत नाही, त्याला आई बाप म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. हा विठ्ठल पंतांनी तो निरोप घेतला आणि घरी आले. ओ त्या ठिकाणी आईसाहेब रुक्मिणी आईसाहेब वाट पाहत होत्या, विठ्ठल पंत आलेले आहेत. विठ्ठल पंतांना येऊस तर त्यांनी चहा घेतला नाही, पाणी घेतलं नाही, जेवण घेतलं नाही. आल्याबरोबर विठ्ठल पंतांचा चेहरा पडलेला दिसला. विचारला, हो काय न्याय दिला आपल्याला? हो त्यावेळेस विठ्ठल पंतांनी सांगितलं, रुक्मिणी चांगला न्याय दिलाय, काळजी नसावी, तू मुलांना घेऊन व्यवस्थित राहा, मी मात्र खरोखर प्रायश्चित्त करतो, प्रायश्चित्त मला एकट्यालाच आहे, तुला नाही. हो तिने सांगितलं नाही, मी असताना तुमच्या सुखदुःखामध्ये साथ देईल म्हणून या ठिकाणी 7 फेरे तुमच्या बरोबर घातलेले आहेत. ब्राह्मण देवतांनी आपला विधी केलेला आहे आणि त्या ठिकाणी अग्नीला फेरे घातलेले आहेत. तुमच्या सुखामध्ये तुमच्या दुःखामध्ये साथ देण्यासाठी मी उभा आहे. तुमच्यावरती दुःख आलं तर ते अर्ध दुःख सहन मी करायलाच पाहिजे आणि सुख आलं तर अर्धच मी घ्यायलाच पाहिजे. हो म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला देहांत प्रायश्चित आहे, मी राहून काय करू, मी सुद्धा तुमच्या बरोबर प्रायश्चित घेणार. म्हणून तर तिला अर्धांगिनी म्हणतात. हा म्हणून अर्धांगिनीला काय करायचं, अर्ध्या अर्ध्या गोष्टी सांगत जायच्या. आख्या सांगताना बस म्हटला की बसला, उठ म्हटला की उठला, आणि डबल दिली की सुटला. पतीची आमता अनुसरणी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटेचे.
हा, म्हणून आमची रुक्मिणी माता या पतिव्रता होत्या. पती राजा बस म्हटले की बसले, उठ म्हटले की असं रुक्मिणी पतीचं ऐकत होत्या बरं का. कधी कधी पतीच्या बाबतीमध्ये घडतं, कधी कधी पत्नीच्या बाबतीमध्ये घडतं. कधी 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 पत्नी ही पतीच्या आज्ञेमध्ये राहते, कधी कधी पतीही पत्नीच्या आज्ञेमध्ये राहतो. शास्त्रच आहे, संसाराचा नियमच आहे. म्हणून पहिल्या वर्षी लग्न झालं की म्हणतात चंद्रमुखी. हा, पहिल्या वर्षी चंद्रमुखी, दुसऱ्या वर्षी सूर्यमुखी, तिसऱ्या वर्षी ज्वालामुखी. वा. हा, पहिल्या दिवशी चंद्रमुखी का म्हणतात? तर पहिल्या वर्षी म्हणत असती, अहो चहा करू का, अहो नाश्ता करून जा, अहो हा, अहो जरा पोहे खाऊन जा. कोण म्हणते? बायको. हा, दुसऱ्या वर्षी म्हणत असती, करून ठुलाय गिळता येत नाही का? तिसऱ्या वर्षी म्हणती, पपे तुझ्या बापात आणि गाढवात काही फरकच नाही. पहिल्या वर्षी ही पत्नी पतीच ऐकते, दुसऱ्या वर्षी पती पत्नीच ऐकतो, आणि तिसऱ्या वर्षी अख्खं गाव त्यांचं भांडण ऐकतं. दृष्टांतातलं सांगतो बरं का, तुमचं मला काय माहित नाही. हा, म्हणून या ठिकाणी काही पतिव्रत असतात आणि काही पतिवार्ता असतात. एक पतिवार्ता होती महाराज, पतिवार्ता बरं का. हा, दोन्ही सांगते मी तुम्हाला. हा, पतिवार्ता होती. पती ड्युटीला निघाले की त्यांनी म्हणायचं, अहो लवकर या, अहो लवकर या, तुम्ही आल्याशिवाय पाणी पित नाही.